शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल आता फक्त एका दिवसावर येऊन ठेपला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर कुठल्याही क्षणी निकालाबाबतीत भाष्य करू शकतात अशी स्थिती सध्या महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. 20 डिसेंबरला सुनावणी संपल्यानंतर 10 दिवसात निकाल द्या असा आदेश न्यायालयाने नार्वेकरांना देऊ केला होता. मात्र त्यांनी आणखी मुदत वाढवून देण्याची मागणी न्यायालयात केली. त्यानंतर न्यायालयाने 10 जानेवारीपर्यंतची मुदत राहुल नार्वेकरांना दिली होती. आता तीच मुदत संपुष्टात येत आहे आणि आमदार अपात्रतेवर विधानसभा अध्यक्ष आता काय निर्णय देणार, नेमकं ठाकरे गटाचे आमदार अपात्र ठरणार की शिंदे गटाचे, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे. शिवसेनेत झालेल्या ऐतिहासिक बंडानंतर पक्षाच्या दोन्ही गटांनी म्हणजेच शिंदे आणि ठाकरे गटाकडून एकमेकांच्या आमदारांना अपात्र ठरवण्यासाठी न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या. याच संदर्भात विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे एकूण 34 याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. या दरम्यान उपस्थित झालेल्या सगळ्या मुद्द्यांवर 14 सप्टेंबर ते 20 डिसेंबर या दरम्यान सुनावणी पार पडली. या दोन्ही गटाकडून जे काही कागदपत्र पुरावे सादर करण्यात आले त्या सगळ्यांची उलट तपासणी करून आता अंतिम निर्णयापर्यंत राहुल नार्वेकर पोहोचले आहेत अशा चर्चा सध्या सुरू आहेत. त्यावेळी शिंदे गटाकडून ज्येष्ठ विधितज्ञ महेश जेठमलानी तर ठाकरे गटाकडून ज्येष्ठ वकील देवदत्त कामत यांनी युक्तिवाद केला. या सुनावणी दरम्यान दोन्ही गटाच्या वकिलांनी अनेक मोठे आणि खळबळजनक दावे केले. मात्र खरंच राहुल नार्वेकरांचा पक्का निर्णय झाला का? झाला असेल तर राहुल नार्वेकर यांच्याकडे कुठले कुठले पर्याय उपलब्ध आहेत, या सगळ्या गोष्टीवर आपण आज एक नजर टाकूयात. आणि ज्या शिंदे गटाचे आमदार म्हणून सुद्धा राहुल नार्वेकर कार्यरत आहेत त्याच शिंदे गटाला ते वाचवतील की निपक्ष राहून योग्य तो निर्णय देतील, हे सगळं आणि या निर्णयाबाबतीतल्या शक्यतांवर आज आपण बोलूयात. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आता शिवसेनेच्या शिंदे गटाच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या 40 आमदारांना अपात्र ठरवू शकतात किंवा उद्धव ठाकरे यांच्या गटातील 14 आमदारांना अपात्र ठरवू शकतात किंवा मग यातून वेगळा सुवर्णमध्य देखील ते काढू शकतात. यावरूनच आपल्याला कळतं की ते तीन प्रकारे निर्णय देऊ शकतात. पहिला निर्णय म्हणजे शिवसेनेत बंडखोरी केली म्हणून शिंदे गटाच्या आमदारांना ते अपात्र ठरवू शकतात. दुसरा निर्णय म्हणजे ठाकरे गटाला ते अपात्र ठरवू शकतात आणि तिसरा निर्णय म्हणजे ते हे दोन्ही निर्णय न घेता कुठल्याही गटाच्या आमदारांना ते अपात्र न ठरवण्याचा निकाल देऊ शकतात. मध्यंतरी अशी चर्चा सुरू होती की विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे या निकालापूर्वी राजीनामा देणार, त्यामुळे पुन्हा ही सुनावणी पुढे ढकलण्यात येईल आणि तो काळ जाईपर्यंत विधानसभेच्या निवडणुका लागतील असाच महायुतीचा प्लॅन आहे असंही बोललं जात होतं. परंतु कायद्याच्या चौकटीतून बघितलं तर विधानसभा अध्यक्षांनी जरी राजीनामा दिला तरी पण हा निर्णय घेण्याचे हक्क लगेच विधानसभा उपाध्यक्षांकडे वर्ग करण्यात येतील. त्याही पलीकडे जाऊन विचार केला तर राहुल नार्वेकर आपल्या राजकीय कारकिर्दीच्या महत्त्वाच्या टप्प्यावर असताना ते निकाल न देता राजीनामा देतील अशी शक्यता वाटत नाही. या बाबतीत त्यांनी स्पष्टपणे माध्यमांशी संवाद साधताना राजीनाम्याच्या या बातम्या फेटाळून लावल्या. तरीही एक वेळ त्यांनी राजीनामा दिलाच तरी देखील त्याचा फारसा परिणाम हा निकालावर होणार नाही. आता राहुल नार्वेकर शिंदे गटाच्या 40 आमदारांना अपात्र ठरवणार का?
तर यातला पहिला मोठा मुद्दा तो म्हणजे जर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या आमदारांवरती अपात्रतेची कारवाई केली तर सध्याचं सरकार अस्थिर होऊ शकतं. पर्यायाने एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद देखील काढून घेतलं जाईल. तसेच शिवसेना ठाकरे गटाचे प्रतोद सुनील प्रभू यांनी बजावलेला व्हीप मान्य करण्यात आला नाही किंवा त्याचे उल्लंघन करण्यात आले असे सिद्ध झाल्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या गटातील 40 आमदार अपात्र ठरू शकतात. खुद्द मुख्यमंत्र्यांचीच आमदारकी इथे अपात्र ठरू शकते. त्यामुळे शिंदेसह त्यांच्या आमदारांना अपात्र ठरवलं जाण्याची शक्यता नाही असंही अनेक विश्लेषकांचं म्हणणं आहे. कारण परत एकदा विधानसभा अध्यक्ष खुद्द शिंदे गटाचे आमदार असून ते सरकारमध्ये सामील आहेत. नक्कीच शिंदे गट जर अपात्र ठरवला गेला नाही तर ही टांगती तलवार ठाकरे गटावर येते. सुनावणी दरम्यान शिंदे गटाचे वकील महेश जेठमलानी यांनी अनेकदा एकाच मुद्द्यावर भर दिला, तो म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाने शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह एकनाथ शिंदे गटाला बहाल केलं आहे. या तर्कातून विचार केला तर पक्षात ज्यावेळी बंड झाले त्यावेळेला सुरत ते गुवाहाटीला आमदार गेले तेव्हा मात्र पक्षाचे अध्यक्ष किंवा पक्षचिन्ह एकनाथ शिंदे यांच्याकडे नव्हते आणि हाच मुद्दा ठाकरे गटाच्या देवदत्त कामत यांनी मांडला. या सगळ्या गोष्टी लक्षात घेताना आपल्याला व्हीपचा देखील विसर पडता कामा नये. सर्वोच्च न्यायालयाने शिंदे गटाकडून आमदार भरत गोगावले यांची व्हीप म्हणून केलेली नियुक्ती बेकायदेशीर ठरवली होती. तसंच विधिमंडळ पक्षातील आमदारांच्या संख्येवर राजकीय पक्ष कोणाचा हे ठरू शकत नाही असंही कोर्टानं स्पष्ट केलं होतं. त्यामुळे आता व्हीप म्हणून गोगावले यांची नियुक्तीच कोर्टाने बेकायदेशीर ठरवली आहे. तर आता त्यांनी सादर केलेला व्हीप कायदेशीर कसा? तसंच विधिमंडळ पक्षातील आमदारांच्या संख्येवर राजकीय पक्ष कोणाचा हे ठरू शकत नाही असंही कोर्टानं स्पष्ट केलं होतं. त्यामुळे आता व्हीप म्हणून गोगावले यांची नियुक्तीच कोर्टाने बेकायदेशीर ठरवली आहे. तर आता त्यांनी सादर केलेला व्हीप कायदेशीर कसा ठरवणार हाही प्रश्न उपस्थित होतो. जर पक्षात बंड झालं किंवा फूट पडली असा निकाल दिल्यास मात्र एका गटाचे आमदार अपात्र ठरू शकतात किंवा त्यांना दुसऱ्या पक्षात विलीन व्हावं लागेल असाही एक तर्क लागतो. म्हणूनच राज ठाकरे आणि शिंदेच्या भेटीच्या चर्चांना एवढं महत्त्व दिलं जात होतं. यात मुद्दा राहतो सुवर्ण मध्याचा. जर हेही अपात्र नाही तेही अपात्र नाही तर निर्णय काय? याच पार्श्वभूमीवर अध्यक्ष राहुल नार्वेकर एकतर तटस्थ निकाल देतील, म्हणजेच दोन्हीपैकी कुठल्याही एका गटाला अपात्र ठरवणार नाहीत, किंवा मग हे प्रकरण पुन्हा सर्वोच्च न्यायालयाकडे वर्ग करू शकतील अशी ही शक्यता वर्तवली जात आहे. परंतु कोणताही स्पष्ट निकाल न देता सर्वोच्च न्यायालयाकडे प्रकरण वर्ग करण्याचा पर्याय सध्या तरी अध्यक्षांकडे नाही. त्यामुळे त्यांना एक निर्णय द्यावा लागेलच. यामुळे यातून सुवर्णमध्य निघणं सध्या तरी शक्य वाटत नाही, कारण निर्णय दोघांपैकी कोणाच्याही बाजूने लागला तरी विधानसभा अध्यक्षांच्या निकालानंतर या निकालाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याचा पर्यायही दोन्ही गटांकडे आहे. त्यामुळे येत्या 10 जानेवारीला किंवा तत्पूर्वी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालाची प्रतीक्षा सगळ्यांनाच लागून आहे. अपात्रतेसंदर्भातल्या या निकालाकडे आपलं लक्ष लागून राहणारच आहे. तुर्तास आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Linelight Creative Studio.